घुग्घुस ते उसगाव जाणारा मार्ग बंद करून प्रचलित मार्गावर अडथळा निर्माण केल्याच्या संदर्भात उसगाव ग्रामस्थांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आठ फेब्रुवारी रोजी घुग्घुसच्या नायब तहसीलदार कार्यालयात ग्रामस्थ आणि एसीसी सिमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली.
हा राज्य शासनाकडे विहित आहे. राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून महसूल विभाग जिल्ह्यात काम करतो. जिल्हाधिकारी हे महसूल विभागाचे प्रमुख आहेत. त्यांच्या साईनचं एक राजपत्र असणं गरजेचं आहे. तुम्ही कुठल्याही वहिवाटीच्या, यांनी सांगितलं की पंधरा वर्ष, एक एव्हिडन्स ॲक्टमध्ये तरतूद आहे की एखाद्या रस्त्याचा वापर कंटिन्यू वीस वर्ष जर असेल तर तो वहिवाटीचा रस्ता म्हणून ग्राह्य धरला जातो. तर जो रस्ता ते काका सांगत आहे, ते त्या सांगतो आहे, जे काका सांगतायत की त्यांच्या जन्माच्या आधीपासून त्या रस्त्याचा वापर होत आहे, त्यांचं वयच आज पंच्याहत्तर वर्षाचं आहे आणि तुम्हाला सुद्धा मान्य आहे की एकोणीसशे पासष्टच्या आधीपासून रस्ता आहे तसाच आहे, बरोबर आहे. मग त्याच्यानंतर त्या रस्त्याशी पीडब्ल्यूडीचा संबंध नाही म्हणायचा संबंध येत नाही. रस्ता पीडब्ल्यूडीचा असो अथवा नसो, पीडब्ल्यूडीलाही केव्हाही रस्ता बांधायचा असतो तेव्हा पीडब्ल्यूडी महसूल विभागाकडनं जमीन अधिग्रहित करून घेते. महसूल विभागाची जमीन आहे, त्याच्यानंतर अधिग्रहित केल्यानंतर त्या जमिनीवर पीडब्ल्यूडी रस्ता बांधते, बरोबर आहे मॅडम. जमीन रस्त्याची मालकी तुमची नसतेच कधी, रस्त्याची मालकी ही राज्य शासनाचीच असते. त्या जमिनीशी पीडब्ल्यूडीचा संबंध नसेल, पण त्या कुठल्याही जमिनीचा जो वहिवाटीचा रस्ता आहे त्या प्रत्येक वहिवाटीच्या रस्त्याशी राज्य शासनाचा जमीन धारण करण्याचा राज्य शासनाचा अधिकार आहे. त्यामुळे या गोष्टीसाठी तुम्हाला जर तो रस्ता तुमच्या कंपनीच्या इंटरनल मॅटरसाठी जरी तुम्हाला तो बंद करायचा असेल, तुम्हाला तो फेन्सिंग टाकायचा असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला प्रायर जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन असणं गरजेचं आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही तशी परमिशन घ्यावी, जिल्हाधिकारी महोदयांकडे तसं अर्ज द्यावा, त्यांनी जर मंजुरी दिली, लोकांच्या तक्रारी ते ऐकतील. हा विषय तहसीलदार किंवा आमच्यापुरता हा मर्यादित नाहीये. हा विषय असा आहे का ही राज्य शासनाची जमीन आहे, राज्य शासनाच्या जमिनीकरता जिल्हाधिकारी डेलिगेटेड पॉवर्स आहेत त्यांच्याकडे. त्यांनी जर का ठरवलं, त्यांना जर वाटलं की हा रस्ता जो आता एक्झिस्टिंग आहे तो लोकांच्या हिताचा नाही आहे आणि कंपनीच्या हिताचा आहे, किंवा कंपनीला म्हणजे लोकांचं हित बाधित न होता जर का रस्ता डायव्हर्ट करू शकतो असं जर जिल्हाधिकाऱ्यांचं मत झालं, ती अधिसूचना प्रसिद्ध करतील आणि त्यानंतरच तो तुम्ही वापरात आणू शकता. त्यामुळे तुम्ही जे काही आता स्टेजला कंडिशन ते थांबवावं, प्रायर जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन घ्यावी आणि त्याच्यानंतरच पुढचं काम चालू ठेवावं. हे लिगल तरतूद आहे. तुम्हाला याच्याबद्दल जे काही तुम्हाला तक्रार असतील ना त्या सगळ्या तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांकडे सबमिट कराव्या लागतील, जिल्हाधिकाऱ्यांची प्रायर परमिशन घ्यावी लागेल आणि त्याच्यानंतरच या सगळ्या गोष्टी पुढे प्रोसीड होतील. म्हणजे तुमचं आणि लोकांचं जर एकमत आहे का हा रस्ता त्यांच्या उपयोगाचा नाही आहे असं जर का गावातल्या लोकांचं, लोकप्रतिनिधींचं, कंपनीचं सगळ्यांचं मत आहे, त्याच्यानंतर तुम्ही ते जिल्हाधिकाऱ्यांना कन्व्हिन्स करून पाठवून देता. जिल्हाधिकाऱ्यांना ते मंजूर झाल्यानंतर जर त्यांनी अशी अधिसूचना काढली की हा जो एक्झिस्टिंग रस्ता आहे वहिवाटीचा तो बंद करून डायव्हर्टेड दुसरा रस्ता द्यावा.